तुम्ही शूटिंग काढून घ्या.
पूर्ण घ्या. हा, घे. ये इकडे, इकडे घे.
हे घे पहिलं.
ते घे, घेतलं का?
घेतलं ना.
असं असं गोल फिरतो. त्या- त्या- त्या साईडला.
हे रवी भाऊ, थांब ना, थांब दोन मिनिटं करू ना तिकडून.
सगळं करू.
घे, घे, इकडे, इकडे घे, डायरेक्ट. ठीक आहे, हे, आलं, हे. त्या साईडला पण. त्या साईडला जाऊन बघ. आज आज दिनांक आज दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आत्ताच बोललं ते आत्ताच चुकलेलं आहे. सत्तावीस तारखेला, सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी हे बाबासाहेब फाउंडेशनवरती एक जण मुतून गेला होता, त्याला सस्पेंड केलेले.
चला थोडं मागे सारखा तुम्ही.
तर शिवा साहेबांच्या निष्काळजीपणामुळे ही गोष्ट घडतीये.
हो, तुम्ही थोडं मागे सारखा.
एकाच हप्त्यामध्ये दोन वेळा घटना घडलेली आहे. हो, थांबा पाच मिनिटं.
हा,
म्हणून काय बोल बोल नका.
पाईप काढ.
या ठिकाणी एक हप्त्या अगोदर एक एक हप्त्या अगोदर ऐका ना, एक हप्त्या अगोदर ती शिव साहेबांना एक बंद होती आणि सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ लावायला सांगितलं होतं, परंतु सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ लावले नसल्यामुळे हा प्रकार घडलाय. शिव साहेबांच्या करतो.
फोटोच घ्या तुम्ही बाहेर.
हे थांबा एक मिनिट, कोणी बरोबर करू नका कर्मचाऱ्यांनी. ही ही घटना पुढे नाही घडू. हे बघा, हे आताच आताच चुकलेले. शिव साहेबांना तात्काळ एका सीसीटीव्ही लावण्याचे आदेश दिले होते, नंतर त्यांनी कॅन्सल केले. पण कॅन्सल का केले? कारण अशी चुकीच्या घटना घडते शिवाच्या कार्यकाळामध्ये. एकाच हप्त्यामध्ये दुसरी घटना ही. प- पहिले या ठिकाणी मुतून गेला तो एक जण, त्याला मी तात्काळ सस्पेंड केले. त्यातून या साईडला मी थुकलेले आहे, या साईडला मी थुकले, आताच थुकलेले, ताजं एकदम आपल्या बापाच्या कुठेच होईल. एकाच हप्त्यात दुसऱ्यांदा घटना घडलेली आहे. शिवसाहेबांनी याचं गांभीर्य नाही आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी शासनाला विनंती करतो तर शिवसाहेबांनी तात्काळ या ठिकाणी बदली करण्यात यावा, अन्यथा भीम सैनिकांना कोणत्याही प्रकारचं चूक भेटू शकतो कोणत्याही कार्यकर्त्याला, लक्षात घ्या. तो शिव असू कर्मचारी असू.
ऍसिड नाही घेत, ऍसिड घेतो.
म्हणून मी विनंती करतो शासनाला, अशा नालायक अधिकाऱ्याला या ठिकाणी सस्पेंड करण्यात यावं आणि दुसरा अधिकारी या ठिकाणी देण्यात यावा. आता तुम्ही हा,
नाही, वल्ल करून टाका. ते आपणच आपण हे करतोय असं हो राहिलं.
आपण
नाही नाही, जाऊ दे ते वायरी.
हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर थुकलेलं आहे. हा, आता नगरपालिकेने ही अग्निशामकची गाडी बोलवली आहे यासाठी धुण्यासाठी. एका हप्त्यामध्ये दोन वेळेस ही घटना घडली आहे आठ दिवसामध्ये. या ठिकाणी या ठिकाणी असं घडलंय. हे एक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी देखील नाही का, हे बा इथं पण नाही का थुकलेले आहे. हे बा या ठिकाणी देखील नाही का असे थुकलेले, बघा आताच थुकलेले आहे. पण हे बघा, हे धुत आहे.